मौजे पिंपळा भत्या येथील युवक कुंडलिक शिरडकर यांचा आगळावेगळा अनोखा वाढदिवस. मौजे पिंपळा भत्ता येथील युवकांच्या मनावर अधिराज्य करणारे कुंडलिक शिरडकर यांच्या वाढदिवसानिमित्त गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील गरजू विद्यार्थ्यांना वह्या, पुस्तक, पेन आणि शालेय साहित्याचं वाटप करून मौजे पिंपळा भत्या येथील युवकांनी कुंडलिक शिरडकर यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करत त्यांना शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी व्यंकटराव मोरे, संदीप मोरे, बाळासाहेब मोरे, अनिल मोरे, शिवानंद मोरे, सुनील मोरे, विठ्ठल मोरे, राजेश मोरे, संतोष खल्लाळ, सूरज मोरे, सतीश हेंडगे, शार्दूल शेख, विक्रम मोरे, बजरंग भोसले, शेख शकील, बबलू मोरे, मुस्तफा शेख, श्रीनिवास अडकिने, विश्वंभर मोरे आदी मोरे, खंडू घनगाव यांच्यासह युवकांनी आणि शाळेतील शिक्षक, विद्यार्थी, विद्यार्थिनी यांनी कुंडलिक शिरडकर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तर यावेळी आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे काका मित्रमंडळाचे निराधार विभागाचे अध्यक्ष श्री व्यंकटराव मोरे यांनी मनोगतातून शुभेच्छा दिल्या. यावेळी कुंडलिक शिरडकर यांनी आपला वाढदिवस युवकांनी आगळावेगळ्या पद्धतीने साजरा केल्याबद्दल सर्वांचा आभार मानलं. पाहुयात सविस्तर वृत्तांत शिवभीम क्रांती महाराष्ट्र NEWS
कुंडलिक भैया यांच्या वाढदिवसानिमित्त आज जिल्हा परिषद हायस्कूल येथे वह्या व पुस्तकाचे वाटप केले आहेत. कारण विद्यार्थ्यांना कोणतं तरी मार्गदर्शन लागावं आणि त्या विद्यार्थ्यांनी वही आणि पेनीपासून काहीतरी बनाव या उद्देशाने कुंडलिक शिरडकर यांनी वह्या पुस्तके वाटप केलेले आहेत. त्याच निमित्ताने वाढदिवसाच्या आणि गावाचा विकास करण्यासाठी एक त्यांनी एक ध्येय निर्माण केलेलं आहे. कारण कसं आहे, गरिबीमधून पुढे चाललेलं आहे, म्हणून गाव एक ते आता नांदेड सिटीमध्ये त्याने राहते. कारण कसं आहे, त्याच्यासाठी गाव रोशन झालं पाहिजे आणि पुढे ग्रामपंचायत येणारी कारण कशी असली पाहिजे या उद्देशाने त्याने मार्गदर्शन करण्यासाठी त्यानं वाढदिवस ठेवलेला आहे. आणि त्या वाढदिवसाच्या निमित्ताने समजे लोक एक संघटित व्हावं आणि एका कोपऱ्यानं वागाव आणि गावाचा विकास व्हावा या निमित्तानेच त्यांना वाढदिवस ठेवलेला आहे. त्यांना वाढदिवस करण्याची गरज नाही, त्यांचा पहिला वाढदिवस आहे. कारण या वाढदिवसाच्या निमित्तानं काहीतरी घेण्यात यावं आणि विकास हा गावगावचा त्यानं पाहिलेला आहे. कारण ते एक भूमी अभिलेखमधून याचा पैमासमधून प्रायव्हेटमधून ते गावगाव फिरतात, तर ते इंजिनियर आहेत, प्रायव्हेट इंजिनियर आहेत. त्या निमित्ताने गाव बघतात आणि ते गावगाव बघल्यानंतर बाजूचे गाव आणि आपलं गाव कसं असायला पाहिजे या उद्देशाने त्यांना वाढदिवस ठेवलेला आहे. आम्ही पूर्ण गावकरी मंडळी व नवयुवक मंडळ त्यांना वाढदिवसाच्या निमित्त हार्दिक शुभेच्छा देतो आणि पुढे येणाऱ्या ग्रामपंचायतसाठी हार्दिक शुभेच्छा देऊन त्यांना पुढ्या फील्डसाठी त्यांना व त्यांच्या परिवाराला व गावकऱ्यांना संबोधित करतो.
माझ्या वाढदिवसानिमित्त पुऱ्या गावकऱ्यांनी व शाळेतल्या मुलांनी मला खूप साऱ्या शुभेच्छा दिल्याबद्दल मी त्याचे आभार मानतो.
सध्या आता हे पहिलाच वाढदिवस आहे म्हणून शाळेमध्ये वही आणि पेन वाटपचा कार्यक्रम ठेवला होता आज. आणि भविष्यामध्ये असंच चाललं तर अनेक आपण मोठ्या याच्यापेक्षा मोठमोठाले कार्यक्रम ठेवूया. की पहिल्या वाढदिवस असल्या आपण छोटा कार्यक्रम ठेवला, पुढच्या वर्षी जर असंच काय चांगलं झालं तर आणि मोठा कार्यक्रम आपल्या वाढदिवसानिमित्त ठेवूया.